अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र समाचार न्यूज. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दसरा हा सण छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस रावणाला जाळण्यात आले. यावेळी मंत्री अतुल सावे, संजय केणेकर आणि भागवत कराड प्रमुख मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, फटाक्यांची आतिषबाजी सादर करण्यात आली आणि या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. छत्रपती संभाजीनगर येथे एक वेगळी परंपरा आणि बदल. छत्रपती संभाजीनगर येथे पत्नीपासून त्रस्त असलेल्या एका गटाने रावणाच्या जागी सुपर्णकेचे दहन केले. याच्यातून काहीतरी नवीन सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. शहराच्या वेगवेगळ्या भागातून प्रत्येक व्यक्ती दसरा सण साजरा करण्यासाठी यावेळी उपस्थित होता. हा सण महिला, पुरुष आणि छोटी मुलं यांच्या सहकार्यांनी पार पडला.
उत्तर भारतीय संघ आयोजित रामदहन समारोहाच्या समारोपाच्या या समारोहाच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे नेते, माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसेच माझे विधिमंडळातील सहकारी संजय केणेकरजी, तसंच ज्यांनी ही परंपरा सुरू केली म्हणजे बाबूजींनी, म्हणजे एन के गुप्ता साहेब, तसेच शेखरजी, म्हणजे त्यांच्या वडिलांनी बाबूजींनी सुरू केली असे शेखर नेसराजी, तसेच इकडे उपस्थित लक्ष्मीनारायण शर्माजी, रवी माचर साहेब, अरविंद माचरजी, तसेच आमचे सहकारी शिवाजी दांडगे, गणेश जोशी, अमय देशमुख, सुशील सिंगजी, राजेंद्र शहापूरकरजी, गणेश नावंदरजी, उषा सिंग चव्हाण, महेश मानवतकर, प्रशांत नांदेडकर, राजेश मिरकर, सुनील शेवाळे, राहुल खरात, ब्रिजलालजी जयस्वाल, नितीन खरात, विशाल खंडागळे, सरिताताई गुटकुले, रवी येडके, विलास कोरडेजी, टी के अण्णा, तसेच उत्तर भारतीय संघचे बच्चू सिंग लोधीजी, गोराम पटेलजी, विनोद दीक्षितजी, बच्चू सिंगजी राजपूत, सूरज सिंगजी, अरविंद.
सण आहे, त्या निमित्तानं आपण आपल्यामधील जे दुष्ट विचार असतील त्याचा आपण नायनाट केला पाहिजे. रावण दहन याचा अर्थ म्हणजे असत्यावर सत्याचा विजय.
देशावर प्रेमाचा विजय. आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी आज एक महत्वाच्या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की आज भारताची परिस्थिती, भारत एक आर्थिक महासत्ता बनते आणि महासत्ता बनत असताना जे दोन गोष्टी महत्वाच्या झालेल्या आहेत त्यामध्ये एक जी एस टीचा जो बजेट केलेला आहे, जी एस टीमध्ये जे घसरण केलेली आहे, तर त्यामध्ये आज जवळजवळ प्रत्येकाला मदत होत आहे. आणि त्याचबरोबर आपण आज चौथ्या सत्तेवरून तिसऱ्या सत्तेवर येत आहोत. हिंदुत्व जसं संजयजींनी सांगितलं की काशीमध्ये काशी विश्वनाथचं मंदिर असेल, अयोध्येमध्ये रामाचं मंदिर असेल.
हिंदू धर्मामध्ये पौराणिक दृष्ट्या एक महत्व आहे. या हिंदू संस्कृतीमध्ये खऱ्या अर्थानं रावण दहन हे श्रीराम प्रभू रामचंद्रापासून हे रावण दहन चालू आलेले. जो क्रूर शासक होता म्हणून त्याचं त्याला मारण्याचं काम प्रभू रामचंद्राने जन्म घेऊन केलेलं होतं आणि त्याच स्वरूपात ते आज पारंपरिक हा महोत्सव साजरा केला जातो. उत्तर भारतीयाचे सर्व समाज इथं येऊन तो साजरा करतो. निश्चितपणे खऱ्या अर्थानं आजच्या युगामध्ये जे क्रूर होते त्यांना मारण्याचं काम, त्यांना संपवण्याचं काम हिंदू धर्मामध्ये केलं जातं. त्या पद्धतीचं प्राथमिक स्वरूपात आज रावण दहन केलंय. तसं आमच्याकडे उदाहरण द्यायचे तर बऱ्याच गोष्टी आहे. औरंग खुलताबाद मधला औरंगाबाद औरंगजेबाचं थडगच याचं उदाहरण आहे. जो क्रूर शासक होता तो संपवण्याचं काम सातत्यानं सनातनी हिंदून केलेलं आहे. त्याचं एक स्वरूप इथं प्राथमिक दृष्ट्या आपण दाखला दिलेला आहे.
परंतु आता सध्या लव जे आपलं I love you Mumbai banner लागत आहे आणि त्यामुळं कुठेतरी वातावरण दूषित होते, अं, कुठेतरी समाजाला डिवचण्याचं काम होते का?
जे जिहादी जिहादी या संभाजीनगरमध्ये अराजकता पसरवण्याचं काम करे करण्याचा प्रयत्न करेल त्यांना उदाहरण आहे की हे छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि खऱ्या अर्थाने अशा जिहादींना आम्ही तर औरंगजेबाला गाडलं, शाहिस्ते खानाला तीन बोटं कापून पळवलं, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. आजही खऱ्या अर्थानं औरंगजेबाचं थडग हे खऱ्या अर्थानं हे निशाणी आहे. जे जे जिहादी असतील त्यांचे थडगे उभे राहायला उभे करायला आम्हाला काही वेळ लागणार नाही.